प्रिया पाय व प्रिया, चांगलं ना चांगलं झालं की नाही? हा बरं ना, हा बरं झालं. नाही तर पाय बरं किती मोठी आपद आणली ती प्रिया तिया. कशाने आली हो तू त्या दिवशी तिकडे, कशाने आली? काही गरज नव्हती ना. आई आई मी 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 आली म्हणून नाही झालं आई, माझ्या मागे कुत्रं धावलं म्हणून मी घाबरली कुत्र्याले. तुला माहिती की नाही आई, मी कुत्र्याला लहानपणापासून देतो. अं, तर कुत्र्याने का माझ्या अंगावर भुंकत होतं भुंकत होतं भुंकत होतं, मी धावत होती धावत होती, अजून ते भुंकत होतं, मी भुंकत होती, मी धावत होती मी धावत होती, शेवटी मी धपकन पडली. मग काय करू मी मी कुत्र्याला घाबरली म्हणून मी पडली. अहो हो बाई, पण ती गोष्ट अलग होती, आता अलग आहे. आता जरा जपून वागत जाय, जपून चालत जाय. ते सासूबाई म्हणतात तसं ऐकत राहायच्या, म्हटलं तू ऐकत नाही. नाही ना आई, ऐकतो मी सगळं. नाही ऐकते तसं ते, तसं ऐकते ते, त्या बाऱ्यात काही नाही. फक्त जसं खाया प्यायचं आहे तिचं, म्हणजे खायला खाणं तिचं काही असं चांगलं नाही आहे, मिचक मिचक खाणं आहे. हा, हो ना बाई, ती तिची लहानपणीची सवय आहे मिचक मिचक खाणं, पण आता नाही चालत तसं. बापा जाऊ द्या, पण मोठा अनर्थ टळला. हां शांताबाई बी किती आल्या बरं आपल्या मदतीला धावून आले की नाही. हा शांताबाई त्याच्या कोणाची मदतीला धावून जातात बरं. शांताबाई तशा लय चांगल्या आहेत, कोणाच्याही घरी म्हणजे तुमच्या सगळ्याच सोबतींनी चांगल्या आहेत इनबाई, सगळ्याच जणी. तुम्ही येलोक माझ्याजवळ थांबल्या, मला जीव घातलं, हां माझ्याजवळ राहिल्या, सगळ्याच तुमच्या सगळ्याच तुमच्या गावातल्या बाया सगळ्याच चांगल्या आहेत. हो इनबाई, त्या बाबतीत मी लय भाग्यवान आहे. आमच्या गावातल्या बाया नाही का लय चांगल्या स्वभावाच्या आहे, एकमेकीच्या मदतीने धावून जातात ना की एकमेकीवर जडतात. ते तर आजकालच्या बाया ते एकमेकीवर जडतात, रडत राहतात, पण आमच्या गावातल्या नाही, आमच्या गावातल्या बाया लय चांगल्या आहेत, एकमेकीला साथ देतात बरं, कोणत्याही गोष्टीत एकमेकीला साथ देतात. हो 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 हो, खरंच खरंच आहे, बरोबर आहे तुमचं, खरंच लय चांगले आहेत. बाई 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 बाई, काय झालं काय झालं मला काहीच माहित नाही. बापा बापा बापा, मला आत्ता माहीत झालं, आत्ता माहीत झालं मला अक्का, गंगा अक्का आता माहीत झालं मला. का हो प्रिया माय बाई, केवढ्या ना माय, बरं ना बरं बाप्पा, काय आपद आणली होती प्रिया तिया. लांब पाजी द्यायचं तू. हा काम पडले की बरोबर येतं. कालपासून माझी सून दवाखान्यात भरती आहे, तुला तोंड नाही दिसलं मला ना की तुझ्या एक फोन तूही नाही तर मनोहरी नाही, दोघी नवरा बायको नाही, त्या पोरगही नाही, सारं गावाला म्हटलं माझ्याजवळ माझ्या हिरो सगळं गाव बसलं म्हटलं, मी घरी नव्हती तर. आणि तू सख्खी भाऊ असेल त्या पत्ता नाही. हा एवढे काम होते का तुला, एवढं त्या मागे टेन्शन होतं का, येऊ नाही शकली माझ्या घरापर्यंत? काम पडले कशी येतो बरोबर मतलब आहे. हे पाय गंगा का नाही ना माय बाई, त्याला तुम्ही काही समजा आता, मला खरंच माहीतच नव्हतं, मला लय उशिरा माहीत झालं. मला या बाया इकडे बसल्या, मला कोणा सांगलंच नाही. मग मला पद्मा भेटली, मला पद्मानं सांगलं. हा असं मला खरंच माहीत नव्हतं. मग मी आली की नाही, ताबडतोब आली की नाही मी, मला खरंच माहीत नव्हतं. आणि मायापाशी नाही काय त्या आपल्या मागच्या वाट्या ते लग्न आहे की नाही त्या भारतीच्या अ, पोरीचं, त्याच्यात मावळ लय ब्लाऊज आहे शिवायला अक्का. माय होतोच नाही, रिकामपणच नाही होत नाही. तर मी येत येत नव्हती का, येत नव्हती का मी, तुमच्या भावालाच तर माहीत नव्हतं. मी सांगितलं आता ते म्हणत मी दुकान बंद केलं की संध्याकाळी अक्काची भेट घ्यायला येतो आणि प्रियाला पाहायला येतो म्हणत. ते नाटकं नको सांगू नाटक्या वानाचे. हा चालली मोठी नाही ना माय अक्का, खरंच ना. पाय बा प्रिया, तूच सांग बरं मग अक्काला समजून. हा काही माहीत झालं की येतो की नाही बरं मी त्या भेटीले, तूच सांग. हो मामी येतात मी माहीत झालं की. आ, सांग बुवा मग आता बरी आहे ना तुझी तब्येत, काळजी घेत जाय आता. हो मामी बरी आहे ना, बरी आहे माझी तब्येत. हा जाऊ दे बापा, देव पावला देव पावला देवच पावला बाप्पा, गंगा अक्काले गंगा अक्काले देवच पावला. आता चांगलं झाला, काळजी घे बाप्पा, नऊ महिन्यापर्यंत चांगली काळजी घे आता.
का रे शुभम, ते प्रिया सासूचा फोन आलता नाही? प्रियाची तब्येत काय खराब आहे काय? हा तब्येत खराब आहे प्रियाची?
आई हो आई, आई आई चालली का तू? चालली का बाबा? तू कमी जाऊ सांग लवकर. अ, ताईची तब्येत खराब आहे, ताई दवाखान्यात ऍडमिट होती म्हणे. अ, तर डबल काही लावलाच नाही मी फोन, काय सुट्टी झाली नाही झाली. अ, जाऊ का मी? म्हटलं मी चाललो जातो म्हटलं आता नाही तर.
नाही रे, तू कायले चालला, आम्ही जातो. ती बाबा आणि मी आम्ही जातो दोघं जरा, तू नको जाऊ.
आई तू नक्की चालली का सांग मग.
अय हो ना, मी जातो ना.
अ, ठीक आहे ठीक आहे आई मग. अ, बाबा तू चालली जाय मग, मी जाता जाऊ का ऑफिसमध्ये जाऊ का मग मी?
हो जाय तू जाय, ती बाबा आणि मी जातो.
अरे म्हटलं हे शुभमची आई, अरे शुभम काय सांगून राहिला, आपल्या प्रियाबाई दवाखान्यात भरती केलं म्हणतात, मला माहितच नाही म्हणे. चला चला लवकर चाल बरं, चाल भेट घेऊन येऊ.
आ आ हो भरती केलं तिले, जाऊ ना मग, मी तर काय जाऊ ना बापा, जाऊ.
पण तिचं तर तुम्ही आता मला अलगच सांगितलं होतं, आता असं कसं झालं बापा? काही झालं का कमी जास्त?
तिथे गेल्यावर माहीत पडीन काय आहे काही नाही, तर इथं कसं काय सांगू मी तुम्हाला?
हो हो बापा, चाल बरं चाल लवकर गाडी काढतो मी, चाल.
हो काळा गाडी. <laughs> प्रियाटली लय उड्या मारी लय उड्या मारी, टपकून पडली. ये ना मला आता. नाही बापा प्रिया, <laughs> कसं झालं हो बाई प्रिया, मोठ्या बाई कसं झालं बापा? <laughs> आजीबाईचं सुख नाही का बापा नशिबात तुमच्या? लय दुःख झालं मले. हा <laughs> असे ड्रामे करायला लागतील ना तिच्या घरी गेले की, असे ड्रामे करायला लागतील ना. काय करू बापा, लय दुःख झालं. <laughs> प्रियटले लय उड्या मारत तू, लय उड्या मारत. आणि माई मोठी जेठानी बापा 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 लय तुरा घालती ना, लय तुरा घालती. घे ना ना आता, घे ना बन्नी आता कशी वा, ये ना बन्नी ये नवाच्या आता कोण करतो ट्या ट्या.
अरे म्हटलं शुभमची आई ये ना लवकर चाल ना.
हो हो आली बापा आली, लय घाई झाली तुम्हाला इथं. चला ना तिथे गेल्यावर सगळे तुम्हाला भेटते मग बातमी दुःखाची. मग नाही तर काय, लय दुःख होईल आता या माणसाले, लय लढीन पडीन आता हा माणूस एखादा बाईसारखा गळ्यात गळे टाकून बापा फुतनीच्या. मग नाही तर काय, लय फुतनी गोळ्या ना त्याने. आई हे बरं झालं तुम्ही इथं फॅन लावून दिला, खूपच गरम होऊन राहिलं. तुझ्या खोलीत बस म्हटलं तर मग ते माझ्या खोलीत नाही मन नाही लागत, इकडे हालात बसू तुझ्या दोघी जवळ. हो नाही, एकटीचं मन नाही लागत त्या खोलीत पडून पडून, तुम्ही कामही करू देऊन नाही राहिल्या. अरे तब्येत आहे ना माझी चांगली, बस उकट आहे ना. हा ना, आम्ही दोघी जणी करायला काय इनी इनी आम्हाला कोणते काम आहेत हाय की रिजी बाई? हो ना बाई, मी तुला तेच म्हणून राहिली, आराम कर आराम कर. आणि गोळ्या घेतल्या बा प्रिया, गोळ्या घेतल्या की नाही? हो आई घेतल्या, गोळ्या घेतल्या. बाबा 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 ये बाई, काय झालं बाबा, काय झालं बाबा, बाबा कायच्या काय झालं बाबा?
काय वहिनी, लय लय वाईट झालं हे. मला माहित माहित झालं बा, आज माहित झालं मला. शुभमनं सांगितलं, मला माहित झालं. काय वहिनी?
हो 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 काय उमाकांत, आज बाई झालं का तुम्हाला असं काय? हो हो, दवाखान्यात भरती केलं ना प्रियाले. मोठे बाई, मोठे बाई, लय खराब झालं मोठे बाई, तुमचे स्वप्न अधुरे राहिले. काय झालं हो बाई या बाईला? हा ना, भरल्या घरात लढून राहिली, बरं धंदे करून राहिली. येईन बाई, काय झालं म्हटलं तुम्हाला, काऊन रडून राहिले म्हटलं तुम्ही इतके? येईन बाई, तुम्हाला मानसिक धक्का बसला. प्रिया तब्येत चांगली आहे ना तुझी? आता बाई काय झालं? हा इवई बा, काय सोंग आहे हे? काऊन लढून राहिली हे बाई इतकी जरजऱ्यानं माया भरल्या घरात?
अं, बाई आम्हाला आजच माहित झालं, आज माहित झालं आम्हाला. अं, जाऊ द्या बाई, टेन्शन नका घेऊ.
पण कायचं टेन्शन, काय टेन्शन नका घेऊ, काय झालं काय? हा बाई, अ, प- प- प्रियाचं लेकरू पडलं ना. काय काय बोलले तुम्ही? काय बोलले काय बोलले तुम्ही? हा माया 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 सुरीत इतकं बुरशी तुला तुम्ही? कोणी सांगितलं तुम्हाला, कोणी सांगितलं तुम्हाला असं कायच्या काही? हं, माय बाई, इन बाईला मासी धक्का बसला हो माय. शुभमचे बाबा, इन बाई धक्का बसला बाई. इन बाई ई बाई बुवा, पहिले तुमच्या या बाईले चुप करा तुम्ही, तुमच्या बायकोले चुप करा तुम्ही. तर मायापेक्षा खतरनाक बाई पाहिलं नशीन तुम्ही. कायच्या माई कायच्या माई कायच्या माई बोलू राहिली आल्यापासून पाहूनच राहिली.
येईन बाई, पण ते जसं माहित झालं होतं प- प्रिया पडली.
हो पडली म्हणजे काय, लेकरू पडलं का मग तिचं? लेकरू पडलं काय?
अं, अं, बाई ते अं, ज-
उमाकांत, कोणी सांगितलं तुम्हाला असं कायच्या माई? कोणी सांगितलं उमाकांत?
अं, वहिनी ते अं, असं माहित झालं होतं.
नाही नाही उमाकांत, तुम्हाला खोटं माहीत झालं उमाकांत. अं, प्रिया पडली होती, पडली होती प्रिया पडली होती, पण तिला काही झालं नाही देवाच्या कृपेनं. चांगली आहे ती, लेकरू बी चांगलं आहे, सगळं चांगलं आहे उमाकांत. <laughs> माय बाई, दोघीला धक्का बसला माईनी, दोघीला धक्का बसला.
ओय चुप बस व, चुप बस बरं.
काकू असं काही झालं नाही काकू, मी पडली होती फक्त, मला काहीच झालं नाही काकू, रडू नको. अ, अ, हो काय व, मलाही पडली होती, तुम्हाला वाटलं काय झालं का नुकसान देवाला? काही झालं नाही तिला देवाच्या कृपेने येईन बाई, काही झालं नाही. लोक लय जैले जय कुठल्या वानाचे लोक जैले लय जाऊ खाक झाले, पण देवानं सांभाळलं माया सुनीले, सांभाळलं, काही झालं नाही, काही झालं नाही. तुम्ही रडू नका बुवासारख्या माया भरल्या घरात आता. नाही माय, मी काय लय लढू ना, मला माहीत झालं माय बाई काकूची माया आला मला लढ, मला वाटलं झालं का नुकसान तिचं, मग लढले माय बाई मी, मला काय माहित होतं. झालं ना आता माई, झालं ना आता, बस झालं मग आता, बस झालं ना तुम्हाला माहित आता. हं आता बस झालं, विषय संपू आता इथं. आता आले तर बसा, चहा आण तुम्ही.
आता मला काय माहित होतं माय बाई प्रिया, मला वाटलं असं झालं म्हणून मी लढली. काय आहे माहिती सासू उपटवानाची वेळा जोराला खेसकावली माय माया अंगावर. अं, नाही हो काकू, म्हणजे आईले असं वाटलं कोण रडून राहिली तू म्हणून बोलले आई. तसं काही नाही, आईचा स्वभाव तसा लय चांगला आहे. बस ना बस.
जाऊ दे, विषय संपून टाक आता. काही झालं नाही देवाच्या कृपेनं आपल्या बाईले, आपल्या पोरीले काही झालं नाही. सुखरूप आहे आपली पोरगी, आपला नातू, चांगलं झालं.
हो काका, काही झालं नाही मला. बसा बसा, चहा आणतो आई, बसा. जाय काकू बस, मी चहा नाश्ता आणतो, बस जाय. हं, चहा नाश्ता आणतो म्हणते. चला ब चला, ते सासूला काही सही बोलायचा ढंग नाही आहे. तुला जोरानं खकावली माया अंगावर. आता माई आपली माया मंदरची माया माई उपडून आली. मला वाटलं पोरीचं नुकसान झालं म्हणून मी लढली, तर मला म्हणते माया भरल्या घरात काय लढता? हा काही ढंग नाही आहे बाईले बोलायचं. चला आपल्या घरी चला वापस, मला नाही थांबायचं इथं.
आता आलो म्हणजे थांब आता, थांब जरा भर आता. आता आल्या आल्या काय चालते, चांगलं वाटते काय?
काय थांबता, काय गरज नाही थांबायची. नाही व चित्रलेखा, तसं काही नाही त्या बाईच्या मनात. आता तू लढली अं, तर त्या बाईला वाईट वाटलं. ते डायरेक्ट म्हटलं की नाही, ते एकदम म्हटलं की नाही त्या बाईला वाईट वाटलं. हं, मला काय माहित होतं माझ्या अंगात का देव घुमले होते काय? मला माहित होतं का काय आहे आणि काय नाही. तर आता पडली बाई पोटावर दोन जीवाची बाई, तर कोणाला असंच वाटते ना मोठ्या बाई. हं, तुम्ही घ्या बापा ऐकून, तुमची नाही मी नाही घेत ऐकून. असं काहीच्या माई मला बोलायला सही नाही होत. नाही व नाही, आता आल्या आल्या नको जाऊ, थांब आता घडी भर मग जाजो. नाही पण ही बाईला गौस आहे, पण तुम्ही काही म्हणा, तुमची इन गौस आहे पण मोठ्या बाई. जाऊ दे ना माय आता, जाऊ दे आता. काय राहा लागते का तुला इथं, जाऊ दे आता.